Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शनिवारी दिनांक अठ्ठावीस रोजी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये एकूण तीस ते पस्तीस मुलींनी सहभाग नोंदवला. यामध्ये मुलींनी जलसुरक्षा, बेटी बचाव बेटी पढाव, विठ्ठलाची प्रतिकृती, निसर्ग संतुलन, पाणी वाचवा पाणी जिरवा, सेव्ह the girl अशा विविध प्रकारच्या रांगोळ्या काढून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली आहे. सदर रांगोळी स्पर्धेचे योग्य आणि चोख नियोजन कला शिक्षक संजय शेलार, उज्ज्वला दाते, मंगल खंडागळे, संगीता शेलार, योगिता कानडे, साधना वायाळ, साधना गवारी, मालती पडवळ, उमेरा मोमीन, श्रुतिका भालेराव यांच्यासह आदी शिक्षकांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, माजी सरपंच राजश्री भालेराव, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, नितीन भालेराव, कमलेश वरपे, गुलाबबाई कानडे, ज्योती येवले, सेवानिवृत्त प्राचार्य नंदाराम भालेराव, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, शिक्षक माता पालक संघाचे उपाध्यक्ष संतोष भालेराव, विठ्ठल भालेराव यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थांनी भेटी देऊन पाहणी केली. यावेळी मुलांच्या कलाकृतीचे, वांग रांगोळीचे, रेखाटनाचे कौतुक पदाधिकाऱ्यांनी केले. विद्यालयामध्ये मंगळवारी वेलनेस लाईफ कोच अशोक वाघमारे, गुरुवारी डॉक्टर प्राध्यापक शाकुराव कोरडे, शिवव्याख्याते संपतराव गारगोटे यांचे व्याख्यान पार पडले. बुधवारी स्पर क्रीडा स्पर्धा, फनी गेम्स होणार आहेत. गुरुवारी दोन रोजी विद्यालयामध्ये मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात.